नमस्कार. आता सत्या येऊन मीरा आणि रवीला वाचवतो. आता रवी, सत्या, मीरा यांना भरपूर दुखापत झालेली असते. आता मीराला चालतासुद्धा येत नसतं, ती लंगडत चालत असते. आता सत्या हा लगेच रवीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो आणि हॉस्पिटलमधून ते तिघंही डायरेक्ट घरी येतात. घरी आल्यावर निरूपा म्हणते, काय झालं रवी, तुझा कसा ॲक्सिडेंट झाला आणि हिला काय झालं, ही का अशी पाय लंगडते? आणि सत्याला सुद्धा उभी राहायची ताकद नसते. तेव्हा निरूपा तिघांकडे पण बघते आणि म्हणते, नक्कीच काहीतरी झालं आहे. काय झालं आहे? तुम्ही कुठे कोणासोबत, कोणत्या गुंड माणसासोबत
भांडणं करून आलात का? तेव्हा सत्या म्हणतो, ए निरूपा, काही बोलू नकोस, आता आम्ही आलो आहोत ना सुखरूप घरी, मग शांत बस. आता सत्या आणि मीरा हे आपल्या रूममध्ये येतात. आता मीरा सत्याला म्हणते, हे सगळं ना त्या ढवळीकरने केलं आहे, त्या विक्रांत ढवळीकरला आपण सोडायचं नाही. किती त्रास दिला त्यांनी आपल्या रवी भाऊजींना, अहो केवढं मारलं. मी ना त्या ढवळीकरला सोडणार नाही, उगाचच्या उगाच माझ्या भाऊजींना त्याने त्रास दिला. आता चला आत्ताच्या आत्ता आपण त्याच्या घरी जाऊया. तेव्हा सत्या म्हणतो, अगं धूमकेतू राहू दे आता, आपण नंतर बघू, पहिले तुला बरं वाटू दे, तुझ्या पायाला केवढं लागलंय, तुला चालतासुद्धा धड येत नाहीये. तेव्हा मीरा म्हणते, ते राहू दे हो, आपण चला हळूहळू जाऊया, पण मला त्याला जाब विचारायचा आहे, त्याला चांगलाच धडा शिकवायचा आहे. आता मीरा काही ऐकायला तयार नसते. आता शेवटी सत्या हा मीराला घेऊन ढवळीकरच्या घरी येतो. आता सत्या आणि मीराला घरात बघून रियाला जरा धक्काच बसतो की हे दोघं इथे कशासाठी आले असतील. तर आता मीरा गेल्या गेल्या विक्रांतच्या सटासट थोबाडीत वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या भाऊजींना किडनॅप करण्याची. आता रियाला कळतं की आपल्या बापाने रवीला किडनॅप केलं होतं. तेव्हा लगेच रिया म्हणते, डॅड डॅड तुम्ही रवीला किडनॅप केला होतं का? तेव्हा लगेच ढवळीकर म्हणतो, हो केलं होतं, मला असला मुलगा माझा जावई म्हणून नको आहे, त्याची लायकी आहे का जावई व्हायची? आता मीराला अजून राग येतो. मीरा म्हणते, एक मिनिट, तोंड सांभाळून बोला, त्या दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे, त्यामुळे तुम्ही आणि आम्ही काहीच बोलू शकत नाही. आणि लायकी कोणाची काढता हो, ते चांगले शेफ आहे, त्याला चांगला पगार आहे, आणि तुम्ही काय करता हो, तुम्ही तर दुसऱ्यांचे लाच घेऊनच एवढे मोठे श्रीमंत झाले आहात ना, दुसऱ्यांकडनं पैसे लुबाडायचे, त्यांना त्रास द्यायचा, बाकी तुम्हाला दुसरं काय येतंय? आमच्या बाबांची पेन्शन पण तुम्ही चुकवून ठेवलेली आहेत, कारण ती तुम्हाला तुमच्या घशात घालायची होती. आता मीरा चांगली ढवळीकरची खरडपट्टी काढते. आता ढवळीकरची बायको काहीच बोलत नसते, गप्प उभी असते. रियाला मात्र राग आलेला असतो. रिया लगेच बापाला म्हणते, डॅड तुझी हिंमत कशी झाली माझ्या रवीला किडनॅप करण्याची, आणि तो या घरचा जावई होणार म्हणजे होणार, काही झालं तरी मी रवीशीच लग्न करणार, नाहीतर मी कोणाशीच लग्न करणार नाही. ते ऐकून आता रियाच्या आई-वडिलांना धक्का बसतो. विक्रांत आपल्या बायकोकडे बघत असतो. आता सत्या म्हणतो, ए ढवळीकर, कळलं ना तुला, इथून पुढे माझ्या भावाच्या जर वाटेला गेलास ना तर याद राख मी काय करेन ते बघ. आता सत्या आणि मीरा ढवळीकरला चांगला दम भरून घरी येतात. आता रियाला खूपच राग आलेला असतो. रिया लगेच रवीला फोन करून विचारते, काय झालं रवी, कशी आहे तुझी तब्येत? आणि रवीला व्हिडिओ कॉल करून बघते तर काय, रवीला भरपूर लागलेलं असतं. ते बघून आता रियाला खूपच आपल्या वडिलांचा राग येतो. तर रिया आता काय करेल, घर सोडून निघून जाईल का की आपल्या बापाशी भांडेल, ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.